तर आता आपण फायनल बिर्याणी बनवची हा टुना फिशची, म्हणजे माशाची आपल्या. तर आमचं लावच्या आधीचं सेटअप असं असा. आणि आता मी जरा कॅमेरा ॲडजस्ट केला आहे, कारण सेल्फी कॅमेरा व्हिडिओ होतो ना बरोबर, ह्या माका समजलेला. बाय चान्स समजा व्हिडिओ जर चाललो तर मग परत प्रॉब्लेम नको. मग आता आम्ही काय करतोय की 2 चमचे तेल कढईत टाकून घेतलंय. तर 2 चमचे आपण तेल ह्या कढईत टाकून घेतलेला. आता आता तेल लगेच तापतला, कारण मी कॅमेरा ॲडजस्ट करेपर्यंत बरोच वेळ लागलेलो त्याका. तर आता आपण ह्यो जो कांदो कापून घेतलेलो हा तो कांदो आपण त्याच्यात टाकूचो. <coughs> ऐगो, ही जी 2 मसाल्याची पानं होती त्या 2 मसाल्याच्या पानांचे आपण 4 तुकडे करूचे आहेत, पण जरा थांबान, कारण याच्यात एक आणखी काम हा. थोडीशी कंजूसगिरी करून परत सजावटीसाठी कांदो काढूक नको. ह्योच कांदो जरा चॉकलेटी रंग येईपर्यंत परतायचो आणि त्याच्यात थोडं काढून ठेवायचं. आपण काय जास्त नको, आपण काय आज काय आमकाच खाऊचा, दुसऱ्यांका कोणाक द्यायचा नाही असं, किंवा फक्त व्हिडिओसाठी म्हणून मी त्या व्हिडिओ बनवले. तर कांदो मस्तपैकी फ्राय झालेलो हा, आपला खूप झालेलो आहे एवढं. तर हे आपण कांदो ठेवूया काढून, जास्त नाही असा आहे आता. तर काय घेतला, त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालूया कांदो टमॅटोची पेस्ट आणि चांगली परतून घेऊया. 2 टमॅटो आणि छोटे छोटे 5-6 कांदे अशी यांची पेस्ट आहे 2 बुगडी माशासाठी, कारण बुगडी माशाक थोडीशी आमटान लागता आणि मी माशांका शक्यतो लिंबू लावणंही नाही, कारण आता बरं नाही असं माझ्या आता काय लक्षात एवढा नाही, पण बरोबर नाही खाऊक म्हणून तर नाही लावणार लिंबू. मी आगळ लावतो आम्ही थोडंसं, पण तो बिर्याणीत आगळ बरोबर वाटणार नाही, मग टोमॅटोच वापरले मी.
तर मस्तपैकी या 2-3 मिनटाचं परतीत राहायचा. काही काही टोमॅटोचे असे मोठे पीस रवले त्याच्यातच. कधी कधी मिक्सर पण आमका दगो दगो देऊ शकता. सगळीच चूक आपली नसता, मिक्सरही कधी कधी चुकाक शकता. तर आमचा खानदानी भांडा माका वाटतं गळता. आता याच्यात आपण जी छोट्या भांड्यात मिक्सरची आलं लसूण पेस्ट लावलेली ती साधारण 2 म्हणजे टेबल स्पून इतकी ही एक्स्ट्रा आम्ही जास्त केलेली आहे. तर ती आपण ह्याच्यातच अशी फिरवून घेऊची आहे. आता जोपर्यंत त्याका पाणी सुटणार नाही, सॉरी तेल सुटणार नाही तोपर्यंत आपण ही परतत राहायची आहे, कारण ही आपली बिर्याणीची ग्रेव्ही आहे. पाणी जरासं ह्याच्यात घालून टाकते, कारण मिक्सरच्या भांड्यातनं परत गळत राहतं ना. झालेला हा ह्याच्यातला काम आपण. तर हा आपण एवढा मस्तपैकी त्याका तेल सुटता सुरुवात झाली हा. मग तेल सुटता सुटता आपण काय करूचा की आपला जो मालवणी मसालो आहे ना तो त्याच्यात साधारण पाऊण चमचे टाकून घ्यायचो. मग कशाक तर एक तर तिखटपणा पण येतलो आणि दुसरी गोष्ट की ह्या जा पाणी उरलेला हा ना तर तो मसाला थोडंसं ओढून घेता आणि मग तो जी आपली प्युरी हा ना ती ड्राय करूचो प्रयत्न करता मसालो आणि कलर पण देता. ह्याची बरीच कारणं आहोत की ह्यो आपण मसालो त्याच्यात आता ॲड केलो आणि आपला खूप पण लाल कलर नको आहे त्याका, आपणाक थोडंसं टोमॅटो कलरचं वगैरे असं येलं तरी चालता, ते काय घरगुतीचा, त्याच्यामुळे असं काय प्रॉब्लेम नाही. तोपर्यंत मी भात पण बनवून घेतलेलो आहे, कारण भाताची रेसिपी काय तुमका दाखवची गरज नाही. तर हे बघा भातही माझं रेडी आहे मस्तपैकी. आणि आता आपण ह्याच्यात काय घालतो तर फायनली आपले जे मासे होत, बिर्याणी मसालो आपण जो लावून ठेवलो माशांका आणि मीठ, ते मासे आपण आता याच्यात फायनली ॲड करूचे आहेत. तर हे मी मासे आता याच्यात ॲड करतोय, एकदम ड्राय मासे आहेत. आणि हे ड्राय मासे आता आपण अशा पद्धतीत परतूचे आहेत.
आता तुमका बिर्याणी सारखो वास येऊक सुरुवात होतलो आणि जरा तेलाक हे होईपर्यंत ग्रेव्ही ही जरा आटाक देऊची आहे. म्हणजे ह्याच्यात पण मसालो शिल्लक रवलोय बघा, तो आता मी घालतले. मिक्सरचा भांडा पण माझा धुवचा, कांद्याची आपण पेस्ट केली आहे ना त्याचा सुद्धा मीठ हेका लावलेला, फक्त कांद्याचा आणि कांदा टोमॅटोची जी प्युरी आहे त्याका जर मीठ होया तर आपण आतमध्ये टाकूचा. तर इतके प्रमाण लक्षात घ्यायचं की आपण ह्याच्यात जो भात बनवला त्या भातात सुद्धा आपण मीठ घातलेला आहे लक्षात ठेवायचा आणि त्यानुसार ह्या घालूचा. झाला माशाक जरा जरा ऊब लागली, मासो जरा सॉफ्ट होऊक सुरुवात झालो. आता ह्याच्यात चमच्याचा वापर करायचो नाही, कारण मासो आता अर्धो शिजलो. जर त्याच्यात आता चमच्याचा आम्ही वापर केलो तर तो मासो तुटतलो. त्याच्यामध्ये चमच्याचा वापर करायचो नाही. आता काय करायचा की जा आपली मिक्सरचा भांडा किंवा ह्या जा असं ना जा आपण एकत्र केलेला त्याच्यात बिर्याणी मसाला वगैरे लावून मासे ज्याच्यात ठेवलेली तर ता सगळा पाणी एकत्र करायचा. साधारण आपण 2-2.5 पेले पाणी त्याच्यात ॲड करू व्हाया, कारण ते तेवढे मासे त्याच्यात बुडावे. तर अशा पद्धतीत आपण ता 2-2.5 पेले तयार पाणी ह्याच्यात घेतलेला असा. ह्या बघा पाणी ता पूर्ण ह्या आता आपण पाणी ह्याच्यात ॲड करतो आणि पाणी ॲड केल्यानंतर फक्त साईडीने सोडवून घ्यायचं, मासे ढवळायचे नाही जास्त. साईडीने म्हणजे कशाक तर हे मासे खाली लागाक शकतात म्हणा. तर आता मी तुमका जवळ पण दाखवू शकते, कारण आता माझे हात मोकळे झालेत. आतला सगळा जा माका सामान टाकूचा होता तर सगळा सामान आतमध्ये गेलेला हा आता चांगल्या रीतीने शिजता हा. त्याच्यामुळे आता याच्यात सगळा रेडी झालेला हा. ही आपली ग्रेव्ही हा आणि आपला भात तयार हा. आता मी फक्त तुमका सजावट करून टेस्ट करून सांगतलंय की कसा झाला. माका माहीत आहे ह्याची टेस्ट ऑसम हा, ह्या भारी लागता हे माका माहिती हा, पण तुमका शेवटी टेस्ट करून दाखवल्याशिवाय विश्वास होतो नाही की ही काहीतरी करतात याक आणि खातात दुसरा. तर असा नाही हा. जी डिश आम्ही करतो तीच डिश आम्ही खातो. पण कसा होता की आमच्याकडे आमचे मिस्टर इल्याशिवाय आम्ही जेवणो नाही किंवा मुला शाळेत नाही इल्याशिवाय आम्ही जेवणो नाही. त्याच्यामुळे आमका तुमका टेस्ट व्हिडिओ बनवूक गावना नाही. आणि कधी कधी मिस्टर येताना असे घाय घाय देतात की त्यांची रिक्षा असल्यामुळे आमका आता टेस्टिंगला एकत्र बसान असा व्हिडिओ करूचा आमका काय माहीत नाही. त्यांका राग पण येता मिस्टरांका की काय सबंध दिवस मोबाईल हातात असता. मग आम्ही ते नसताना असे व्हिडिओ बनवतो आणि टाकतो. व्हिडिओ म्हणजे ते पण व्हिडिओ बनवतो पण लोकांचे, आपले नाही. असे कॉमिक कॉमिक व्हिडिओ बनवतात ना, काय सांगाक शकणार नाही मी.
तर जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज जरा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीनच म्हणजे व्हिडिओ हे पारंपरिक नाही, त्याच्यातले पारंपरिक व्हिडिओ आम्ही बनवतो, पारंपरिक आमकां जेवण बनवूंक येता, पण जेवाक तर आमकां आमच्या जिवेक एक वेगळी टेस्ट इल्लेली आसता. थंय हॉटेलात जावन खाण्यापेक्षा आपणच घराकडे हॉटेलचा खाना बनवून खाना ता खूप चांगला. आणि मेन म्हणजे आता आम्ही चुलीवर जेवण करतो, ह्याच्यावर कोणतरी उद्या आक्षेप टाकू शकता की तुम्ही गॅसवर करणार आहे. तर तुमका एक गोष्ट म्हाका सांगायची हा की गॅस म्हाका वर्षाक 2च लागतात, तो नाही नाही लागणं म्हणजे पूर्ण अशें नाही, पण 1.5 लाख गॅस म्हटला तरी चलात. तर म्हाका मी जास्त तर माझा जेवण चुलीवर असता आणि आम्ही चुलीवरचाच जेवण खातो जास्त. गॅसाक आम्ही उगाच पैसे वेस्ट करणं नाही. आणि चुलीच्या लाकडांचो जो प्रश्न येत असतात तर आम्ही जे वक्तार आमच्या सड्यार बागायत काहीतरी करत असतो किंवा बागात जा काहीतरी काम करत असतो त्यावेळाक झाडां जी असतात ती मेलेली असतात. काय काय झाडां, काही झाडांका रोटो लागलेलो असता, कधी कधी आमचे काजी मरतात, आंबे मरतात, वादळान कुपळान पडलेली झाडां असतात. अशा बरेच प्रकारची झाडां जी असतात ना ह्या शेवटी ह्या वेस्टमध्येच जाता. म्हणजे ता जर थंयच रावला तर ता कुसान जाताला, मग त्याचो उपयोग कांयच नाही. मग आम्ही जर टाकाऊ हा त्याच्यातनंच आम्ही आमचं आणून जेवण बनवतो. आम्ही त्याच्यासाठी काहीची जंगलतोड करणं नाही असो किंवा आम्ही निसर्गाचं नुकसान करून आम्ही चुलीवर जेवण बनवत नाही असो. आणि बरा एक गोष्ट असा की बाबा ह्याच्यातनं म्हाका कंटाळो येत असत तर म्हाका ह्या चुलीवरच्या जेवणाचो कंटाळो येणार नाही, कारण म्हाका सिलेंडर माझं म्हणजे माझी तेवढी बचत होता आणि ती बचत झाल्या कारणामुळे आम्ही ह्या चुलीवरच्या जेवणाक कंटाळलो नाही. त्या पैशाचा आपण मासे बिशे आणून खाले तरी चलतात, ते आपल्या पोटाक लागतात. फुकटचो गॅस वेस्ट करण्यापेक्षा ह्या आपला असा तर चांगला. हां, जेव्हा तर आपणाक खरीच गरज आसात, म्हाका आता जमनात नाही असा आजारी असे तर मग आम्ही त्या वेळाक गॅस वापरतोच. म्हणजे गॅसच्या अगदी विरोधातही मी नाही आहे, तर गॅस तुम्ही वापरा पण लिमिटमध्ये वापरा. ज्यांका शक्य असा की ज्यांच्या घराकडे आजूबाजूक, आता आमच्याकडे माडात जरी गेलो तरी आमकां पिडे गावतात, पुई गावतात. त्याच्यानंतर आमच्या माडाची ज्या नारळाची सोडणां असतात ती कधी कधी काथ्याक कोणतरी वापरता. आता जो कोण नाही वापरणार ना त्याची करटे सोडणं ही अशी पडानच असतात. मग हे जे घटक असत ना निसर्गात रावणारे, ते कुसान जाणारे, ते नष्ट होणारे, तेच आम्ही वापरतो. परत त्याचं दुसरं तुमका आणखी एक दुसरी बाजू पण सांगतोय की हे जे प्रोडक्ट होत, हे जे निसर्गान आपणाक दिलेले प्रोडक्ट होत ते जे आम्ही वापरतो ना त्याची जी राख होता ती पण आम्ही परत झाडांकाच नेऊन टाकतो, माडांका वगैरे. म्हणजे त्याच्यातनं आम्ही आमचा पण काम करून घेतो, म्हणजे आमचं जेवणही शिजता, आमचं गॅसचे पैसेही वाचतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या माडांका किंवा आमच्या शेतीत जा आम्ही खत वगैरे न वापरता आम्ही रखा बिका जी टाकतो ना त्या रखेमुळे आमच्या जमिनीतले सेंद्रिय घटक तसेच कायम राहतात. त्याच्यामुळे आमका डबल फायदो हा आपलो गॅस न वापरता चूल वापरलेल्याचो. तुमचा ह्याच्या बाबतीत जर काय वेगळा मत असला असत तर म्हाका कमेंट करून कळवा आणि सांगा. म्हणजे असा मी खूप ह्याचा नाही असे काय की खूप काय तर मागासलेल्या विचारांचा नाही की तुम्ही वापरूच नका, वापरा. जे का शक्य नाही, आता मुंबईवाल्यांका कोण सांगू शकणार नाही तुम्ही लाकडाची चूल वापरा म्हणा. गावात जो कोण असा ना त्यांनी तुमका चुली वापरूक हरकतच नाही. गावातल्या माणसांनी तरी चुली नाहीशे करू नको, कारण जर तुम्ही हे चुली नाहीशे केलात ना तर तुमका चुलीवरच्या जेवणासाठी तर वळवळायचा लागतला. उद्या धाब्यावरच्या जेवणाक तुमका भाकरीची 50 रुपये जरी किंमत त्यांनी सांगल्यान ना तरी तुमका देऊन ती खाऊ होई. आपला तसा नाही. 50 रुपयाचे तांदूळ हाडले ना तर त्याच्यात आपण म्हणजे दळून जर आणले तर चुलीवर भाकरी आपण किती भाजून खाऊ शकतो, एवढा तरी लक्षात घ्या. अस्सल कोकणी माणसाचो एक सल्लो हा प्रेमाचो कळकळीचो की शक्यतो चुलीवरचं जेवण खावा. लाकडा पण लावताना तशी चांगली लावा, म्हणजे कशी खूप धूर ये तशी लावू नको, ज्याच्यामुळे तुमच्या तब्येतीक नुकसान होईल. तर बघा आपली आता जी मेन डिश हा, एक लेक्चर मी तुमका असाच दिलंय, मोफत मार्गदर्शन. तर आपली जी डिश हा ती आता रेडी होत इल्लेली हा. तर आता मी आता केळीचा पान काय आणूक जाणार नाही, तर मी ती जी डिश हा ती काढतंय. डिशची मी प्लेटिंग तोपर्यंत करतोय, तोपर्यंत तिकडे उब लागता लागाने. आणि जे का कोणा होया असत ना तर त्यांनी थर लावून ह्या केला तरी चला, पण माका नाही आवडलं तशी थर लावले मिक्स होताला. तर जास्त काय सजावट न करता शिजता तिकडे तशी जाते. आपण प्लेटिंगसाठी दोन काढूया मासे. घेतलंय तुम्ही झारो घेतलंय, झाऱ्याचे गुणधर्म की त्याच्यातला पातळ येऊचा नाही, जाडच येताला. तर हे 3 फिश मी काढलेले ह्याच्यात. ही बघा आपली डिश तयार झालेली आहे. आता मी तुमका शिजताना जरा दाखवतोय. आणि ह्यो आपल्या डिशवर टाकूचो कांदो जरासच काढलेला आहे मी.
तर आपली ही बघा, ही बिर्याणीची ग्रेव्ही शिजता, ह्यो आपलो भात हा आणि ही आपली फायनल झालेली डिश हा. जर कोणाक हय आसा तर त्यांनी वरती सूप ग्रेव्ही घेऊन खाल्ली तरी चलता. तर ही डिश तुमका कशी वाटली ती सांगा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.